अरे आम्ही एडिटर आहोत, एडिटर. खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं करायची आमच्याकडे कला आहे. आकाश सतत त्याच्या मित्रांमध्ये हा डायलॉग मारत असायचा. त्याच्या कामामध्ये म्हणजेच व्हिडिओ एडिट करण्यामध्ये तो खूप हुशार होता. जॉबबरोबर तो फ्रीलान्स काम करून चांगले पैसेसुद्धा कमवायचा. पण त्या रात्री एक फ्रीलान्स काम करत असताना त्याच्यासोबत घडलेल्या काही विचित्र गोष्टींमुळे त्याला त्याचं आवडीचं प्रोफेशनसुद्धा सोडून द्यावं लागलं होतं. नक्की काय झालं असेल, चला बघूया. एक दिवशी आकाश असेच आपले काम करत बसला होता. तेवढ्यात त्याला एका अज्ञात नंबरवरून फोन आला. दुसऱ्या बाजूला एका पुरुषाचा गंभीर आवाज होता. तो म्हणाला,
माझ्याकडे एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. तुला मी शूट केलेल्या शॉर्ट फिल्मचे फुटेज एडिट करायचे आहे आणि त्याचे तुला चांगले पैसेसुद्धा मिळतील.
आकाश सहसा अशा अनोळखी लोकांचे प्रोजेक्ट स्वीकारत नसला तरी या कामासाठी त्याला ऑफर खूप चांगली भेटली होती. त्याने प्रोजेक्टसाठी होकार दिला. दुसऱ्या दिवशी त्याच्या मेलवर एक फाईल आली. मेलच्या शेवटी फक्त एक नाव होतं, अभय. पण ना फोन नंबर होता ना काही इतर माहिती. आकाशने त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून काम करायला सुरुवात केली. व्हिडिओ एका ओसाड आणि जुन्या वाड्यात शूट झाल्यासारखा दिसत होता. एक रिकामा वाडा, पसरलेला धुरकट प्रकाश आणि शांत वातावरण. पण जसा जसा व्हिडिओ पुढे गेला तशा तशा विचित्र गोष्टी दिसायला लागल्या. भिंतींवर अचानक येऊन जाणाऱ्या सावल्या, रिकाम्या झोपड्याचा आपोआप हलणं आणि अचानक कधीकधी कानावर येणारा कुजबुजण्याचा आवाज. आकाशला वाटलं की हा फक्त एक एडिटिंगचा भाग असावा, म्हणून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत तो त्याचे काम करत राहिला. व्हिडिओचं काम चालू असताना व्हिडिओच्या तिसऱ्या मिनिटाला एका खोलीत एका पांढऱ्या साडीतील बाई उभी असल्याचं त्याला दिसलं. तिचे केस मोकळे होते, चेहरा स्पष्ट होता, पण ती थेट कॅमेऱ्याकडे पाहत काहीतरी पुटपुटत असल्याचं दिसत होतं.
आकाश घाबरला, पण त्याने विचार केला की हा फक्त ॲक्टिंगचा भाग असेल. त्याने ह्यासुद्धा गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि आपले काम तो करत राहिला. आता आकाशला काम करायला खूप मजा यायला लागली होती. जवळपास दोन अडीचच्या दरम्यान काम करत असताना लॅपटॉप अचानक हँग झाला आणि स्क्रीन काळी पडली आणि त्यावर जी गोष्ट त्याला दिसली ते पाहून आकाश मात्र पुरता घाबरला. त्या स्क्रीनवर एक वाक्य झळकलं, माझं सत्य बदलण्याचा प्रयत्न करू नकोस. हे वाक्य स्क्रीनवर बघताच आकाशचं काळीजच थरथरलं. त्याने घाईघाईने लॅपटॉप बंद केला आणि पाच सहा मिनिटांनी पुन्हा सुरू केला. आता मात्र स्क्रीनवरचं ते वाक्य निघून गेलं होतं. तोच बाईचा व्हिडिओ स्क्रीनवर उघडला गेला होता आणि आता तो व्हिडिओ मागच्या व्हिडिओपेक्षा थोडा वेगळा वाटत होता. ती उभी असलेली स्त्री आता हळूहळू कॅमेऱ्याजवळ येत होती आणि हळूहळू तिचा चेहरा अस्पष्ट दिसू लागला होता. पांढऱ्या साडीतील त्या बाईचे केस मोकळे होते. चेहऱ्यावर विचित्र विचित्र हावभाव होते. डोळे लाल भडक होते आणि ती थेट आकाशकडे बघतच पुढे येत होती. हा सगळा विचित्र प्रकार बघता बघताच आकाश आतून खूप घाबरला होता. त्याने पुन्हा लॅपटॉप बंद करायचा प्रयत्न केला. त्याचवेळी त्याच्या डेस्कवर असलेला लॅम्पसुद्धा फडफडू लागला. त्याला खोलीत हवेतील विचित्र थंडावा जाणवला आणि जणू त्याच्या मागे कुणीतरी चालत असल्याचा त्याला भास होऊ लागला. आकाशला असं वाटलं जणू ती स्त्री त्याच्या खोलीतच आहे. त्याला मागे हलकासा आवाज ऐकू आला, मी अजून इथेच आहे. घाबरून त्याने मागे पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. तो आता घाबरून खुर्चीवरून सुद्धा उठला. तेवढ्या त्याच्या कानात एका विचित्र स्त्रीचं हसणं घुमघुमू लागलं. हं, हं, कोण आहे? कोण आहे तिथे? कोण आहे? हं. हे सगळं त्याच्यासोबत काय घडतंय याची मात्र त्याला काही कल्पनाच येत नव्हती. त्याने लगबगने पुन्हा लॅपटॉप बंद करायचा प्रयत्न केला आणि ह्यावेळेला लॅपटॉप बंदसुद्धा झाला. पुन्हा आपोआप सुरू झाला आणि त्याच स्क्रीनवर ते वाक्य आणि ती बाई सारखी सारखी प्ले व्हायला सुरुवात झाली.
आणि आता ती स्त्री व्हिडिओमध्ये आकाशच्या घरासारख्या दिसणाऱ्या खोलीमध्ये उभी असलेली त्याला दिसली. मी अजून इथेच आहे. हे सगळं बघून आकाश आता पुरता घाबरला होता आणि त्याच्या रूमच्या एका कोपऱ्यात बसून त्या लॅपटॉपकडे घाबरत घाबरत बघत होता. कसे बसे थोड्या वेळाने तो व्हिडिओ आपोआप बंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाशने लॅपटॉप चालू करून प्रोजेक्ट डिलीट केला आणि त्या वाड्यात नक्की काय घडलंय याचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्या वाड्याबद्दलची खरी गोष्ट आकाशला जेव्हा कळली तेव्हा त्याच्या तोंडचं पाणीसुद्धा पळालं होतं. त्याला कळालं की तो वाडा खूप वर्षांपूर्वी एका दुर्घटनेचा साक्षीदार होता. अचानक लागलेल्या आगीमध्ये त्या वाड्यातील एका स्त्रीचा अचानक मृत्यू झाला होता. त्या दिवसापासून हा प्रोजेक्ट वेगवेगळ्या लोकांकडे एडिटसाठी जातो आणि जो कोणी तिच्या कथा बदलण्याचा किंवा तिच्या वाड्यातील व्हिडिओ एडिट करायचा प्रयत्न करतो त्याला ती स्त्री त्रास देते. त्यानंतर आकाशने त्याचा पूर्ण लॅपटॉप रिसेट केला. पण आजही कधीकधी रात्रीच्या वेळी त्याला वाटतं की ती स्त्री त्याच्याजवळ येऊन पाठीमागे उभी आहे आणि म्हणते, माझं सत्य तू कधीच पुसू शकत नाहीस. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? नॉर्मल व्हिडिओजपेक्षा थोडे वेगळे हटके टॉपिक घेऊन मी तुमच्यासमोर या चॅनलमार्फत वेगवेगळ्या horror stories घेऊन येतोय. तुम्हाला जर कोणत्या टॉपिकवर horror story बघाय ऐकायची असेल किंवा बघायची असेल आपल्या या चॅनलवर तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा, मग मी त्या टॉपिकवर horror stories नक्कीच लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेन. आणि लवकरच येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी रिअल horror podcast या चॅनलवरती घेऊन येणार आहे. तुम्हाला जर तुमचे horror इन्सिडन्स माझ्यासोबत शेअर करायचे असतील, भयांचा जो Gmail I D आहे तो सुद्धा Gmail I D मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तुम्ही तिथे मला लिहून पाठवू शकता. किंवा जर माझ्याशी डायरेक्ट कनेक्ट व्हायचं असेल तर इन्स्टा अकाउंटचा I डीसुद्धा दिला आहे, तिथे तुम्ही मला मेसेज करून माझ्याशी कनेक्ट करा, मग आपण पॉडकास्टच्या बाबतीत बोलू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जाता जाता नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून जा. तुमच्या कमेंटची खरंच गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत, कोणत्या टॉपिकवर बघायला आवडतील, अशा पद्धतीच्या कमेंट मला गरजेच्या आहेत. तुमची एक एक कमेंट माझ्यासाठी एक वेगळी ऊर्जा, एक वेगळे इन्स्पिरेशन देऊन जाईल. तर नक्की कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.